काँग्रेस पार्टीचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आणि DY फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या सरवली गावातील निवासस्थानी 15 दिवसीय गणरायांचे आगमन मोठ्या भक्तिभावात झाले आहे. दरवर्षी मोठ्या भक्तिभावात चोरगे परिवारांच्या निवासस्थानी गणरायांचे आगमन होते. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात चोरगे परिवार चर्चेत असल्यामुळे ग्रामस्थांची तसेच सर्वच पक्षातील पदाधिकाऱ्यांची भेट दयानंद चोरगे यांच्या निवासस्थानी गणरायांचे दर्शन घेण्यासाठी होत असते. दयानंद चोरगे यांचे वडील मोतीराम चोरगे यांच्या पावलावर पाऊल ठेवत दयानंद चोरगे यांनी समाजात समाजसेवा सुरू ठेवली असून पुढे अशाच समाजसेवेचा वारसा पुढे चालू ठेवणार असल्याचे प्रतिपादन गणरायांच्या आगमनावेळी केले आहे. तसेच दयानंद चोरगे यांनी पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी गुलालाचा वापर करू नये, तसेच ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी फटाक्यांचा कमी प्रमाणात वापर करावा असे आवाहन देखील केले आहे. यावेळी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस वीरेंद्र चोरगे, DY फाउंडेशनच्या महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा प्रियंका चोरगे, विराज चोरगे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, Thane.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व जनतेला, जिल्ह्यातील व माझ्या सर्व तालुक्यातील सर्व नागरिकांना आज गणेश चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, त्याचबरोबर सार्वजनिक गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि मोठ्या आनंदाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढोल ताशाने आपल्या बाप्पाचा आगमन झालेलं आहे. खरं तर सार्वजनिक जे गणपती असतात हे तर जवळपास मला वाटते 10 दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या लाडक्या बाप्पाचे 10 दिवसापासून आगमन होत आहे आणि आज खरं तर घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आनंदाचं वातावरण आहे आजच्या दिवसामध्ये. आणि आज माझ्या घरीसुद्धा बाप्पाचं आगमन झालेलं आहे. माझ्या घरी माझे वडील स्वर्गीय मोतीराम चोरगे ह्यांच्या जन्मापासून माझ्या घरी गणपतीचा प्राणप्रतिष्ठा असतो आणि आज माझ्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणेश चतुर्थी ते आपली साखर चौथ असतो तिथपर्यंत एक 15 दिवस माझ्या घरी गणपती बाप्पाचा माझ्या घरी आगमन झालेलं आहे आणि आम्ही 15 दिवस आमचे सर्व घरातली लोक, घरातले माझे सर्व कुटुंबातली सर्व माझे कुटुंब देवाची खूप सेवा करत असतात.